कल्याण शहरातील लाल चौकी येथील शारदा मंदिर संस्थेच्या शारदामंदिर हायस्कूल कल्याण या शाळेत इयत्ता आठवी ब च्या वर्गात शिकत असणाऱ्या आणि नृत्य कलावंत ऐश्वर्या दत्तात्रय व्यापारी हिचा नुकतंच बाल रंगभूमी परिषद कल्याण शाखा व कल्याण डोंबिवली महानगरपालिका शिक्षण विभाग यांच्या वतीने आयोजित करण्यात आलेल्या जल्लोष लोककलेचा लोककला महोत्सव दोन हजार चोवीस मध्ये एकल नृत्य स्पर्धेमध्ये दुसरा क्रमांक आला. यावेळी तिला सन्मान करताना सन्मानचिन्ह, सन्मानपत्र आणि रक्कम देऊन तिचा सन्मान करण्यात आला. ऐश्वर्या दत्तात्रय व्यापारी हिने या अगोदर सुद्धा अनेक प्रकारच्या तालुकास्तरीय, जिल्हास्तरीय, राज्यस्तरीय स्पर्धांमध्ये सहभाग घेतला आहे. तेथे सुद्धा तिला अनेक प्रकारची पारितोषिकं मिळाली आहेत. हे बक्षीस मिळाल्याबद्दल तिचे शारदा मंदिर संस्थेतर्फे तसेच शारदामंदिर हायस्कूल कल्याण शाळेच्या मुख्याध्यापिका वैशाली देशमुख, पर्यवेक्षिका सुरेखा पाटील यांनी अभिनंदन केले आहे. शारदामंदिर हायस्कूल कल्याण शाळेचे शिक्षक भरत दळवी यांनी तिला मोलाचे मार्गदर्शन केले होते. या तिच्या यशाबद्दल तिच्या आई वडील तसेच व्यापारी परिवार आणि ऐश्वर्या व्यापारीचे कल्याण तालुक्यातून आणि मुरबाड तालुक्यातून अभिनंदन होत आहे. Video reporter Bharat Dalvi, K T V News, Kalyan.
आपल्या परिसरातील बातम्या आमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकावर संपर्क साधू शकता. दूरध्वनी क्रमांक nine eight three three two three five zero double one. त्याचप्रमाणे अधिक माहितीसाठी स्क्रीनवर दिलेल्या के टी व्ही न्यूजच्या ईमेल I डीवर देखील संपर्क करता येईल.